नमस्कार मित्रांनो, मराठी जनरल नॉलेजमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली माहीत आहे का? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना सन एकोणावीसशे पस्तीसमध्ये झाली. आर बी I he central bank of India म्हणून ओळखली जाते, ज्याचे प्राथमिक कार्य भारतातील चलन स्थिरता सुरक्षित करण्यासाठी आणि सामान्यतः देशाचे चलन आणि पतव्यवस्था ऑपरेट करण्यासाठी बँक नोटा जारी करणे आणि राखीव ठेवण्याचे नियमन करणे आहे. आर बी आयला ॲपेक्स बँक ऑफ इंडिया म्हणूनही ओळखले जाते. आर बी आयला बँकर्स बँक म्हणूनही ओळखले जाते. आर बी आयची स्थापना हिल्टन यंग कमिशनच्या शिफारसीनुसार एकोणावीसशे सव्वीसमध्ये रॉयल कमिशन देखील म्हटले जाते. आर बी आय कायदा एकोणीसशे चौतीस साली मंजूर झाला. तसेच आर बी आयची स्थापना एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस रोजी झाली. एक जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी आर बी आयचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. आर बी आय एक रुपया सोडून सर्व चलनी नोटा जारी करते. नोटांवर आर बी आय गव्हर्नरची इंग्रजी स्वाक्षरी आणि हिंदीमध्ये आहे. एक रुपये वगळता चलनी नोटांवर आर बी आय गव्हर्नरची सही असते. आर बी आयचे पहिले गव्हर्नर सर ऑसबोर्न स्मिथ होते. आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर सी डी देशमुख होते. सर्वात जास्त आर बी आयचे गव्हर्नर बेनेगल रामराव आहे. धन्यवाद.